भारतातील शेतकऱ्यांचे नगदी पीक म्हणून कापूस पिकाकडे पाहिले जाते. खरीप हंगामातील एकूण क्षेत्रापैकी जवळपास 27% क्षेत्र हे एकट्या कापूस पिकाखाली येते. राज्यातील कापसाचे जवळपास 90% क्षेत्र कोरडवाहू लागवडीखाली येते. शिवाय पावसाचा अनियमितपणा, योग्य लागवड पद्धतीचा अभाव, कीड आणि रोगाच्या प्रादुर्भावामुळे राज्यातील कापूस पिकाची उत्पादकता ही कमी. सध्याच्या पीक परिस्थितीत कापसाची उत्पादकता वाढविण्यासाठी आधुनिक लागवड तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेतकऱ्यांचे उत्पादन वाढू शकते. यामध्ये कापसाच्या बीटी वाणाची निवड करताना काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण आज घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहत आहात कृषी प्रवास. कापसाच्या उत्पन्नाच्या बाबतीत गेली 2 ते 3 वर्ष झाले शेतकरी बांधवांची निराशा होत आहे. खऱ्या अर्थाने कापूस शेतीमध्ये बदल करणे गरजेचे आहे. लागवड पद्धतीमध्ये बदल केला तर नक्कीच एक नवी दिशा कापूस शेतीला मिळेल व आपले उत्पादन सुद्धा वाढेल. यामध्ये वाण निवड हा एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे. मागील वर्षी बोंडसड तसेच बोंडगळ खूप मोठ्या प्रमाणावर झाली होती व त्यामुळे उत्पादन खूप कमी मिळाले. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लवकर लागवड करू नये. शेतकरी बांधवांनो, जरी बियाणे उपलब्ध झाले तरी 1 जूनच्या अगोदर लागवड करणे हे टाळले पाहिजे. 1 ते 20 जून दरम्यान लागवडीसाठी योग्य वेळ आहे. गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यामुळे शक्यतो आपले कपाशीचे पीक लवकरात लवकर परिपक्व झाले पाहिजे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून कापूस पिकाचे उत्पादन अतिशय कमी येत आहे. त्यामुळे कापूस पीक परवडत नसल्याने सोयाबीनचे क्षेत्रही वाढत आहे. परंतु पीक फेरपालट करणे आवश्यक आहे. त्यासाठी कापूस पीक नियोजन करावे. परंतु आपले कापूस पीक 165 दिवसामध्ये निघेल या दृष्टीने नियोजन करून रब्बी हंगामामध्ये कांदा, गहू, कलिंगड किंवा मका यासारखी पिके घ्यावी, जेणेकरून आपले एकरी उत्पन्न वाढेल व जमिनीचा पोत सुधारण्यासाठी देखील मदत होईल. कापूस पीक नियोजन व्यवस्थित केल्यास कमीत कमी खर्च कसा होईल याकडे लक्ष दिल्यास नक्कीच फायदा होईल. कापूस पिकाच्या लागवडीमध्ये शेतकरी बांधव सातत्याने एकच प्रश्न विचारतो आणि तो म्हणजे कापसाच्या कोणत्या बीटी वाणाची लागवड करावी. कापूस पीक लागवडीसाठी वाणांची निवड करताना काही महत्त्वाच्या बाबीही लक्षात घेतल्या पाहिजेत, जेणेकरून निवडलेल्या वाणामध्ये अधिक उत्पादन मिळण्यासाठी आपणास मदत होईल. जमिनीचे विविध प्रकार येतात, त्यामध्ये हलकी, मध्यम व भारी प्रकारातील जमीन. यापैकी आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे त्यानुसार शेतकरी बांधवांनी वाणाची निवड करावी आणि सोबतच पाण्याची उपलब्धता बघणे देखील महत्त्वाचे आहे. पाण्याची उपलब्धता असेल तर बागायती वाणांची निवड करावी आणि पाण्याची उपलब्धता नसेल तर पावसाच्या पाण्यावर कापूस लागवड करत असाल तर कोरडवाहू वाणाची निवड करावी. कोरडवाहू लागवडीसाठी बीटी कपाशीचे वाण कमी कालावधीचे म्हणजेच 140 ते 150 दिवसात तयार होणारे असावे. मध्यम कालावधीचे म्हणजेच 150 ते 160 दिवस कालावधीचे असावे तर बागायती लागवडीसाठी बीटी वाणाचा कालावधी हा 160 ते 180 दिवसांचा असावा. कापसाच्या बोंडाचा आकार कोरडवाहूसाठी मध्यम म्हणजेच 3 ते 4 ग्रॅम, तर बागायतीसाठी मोठा म्हणजेच 4 ग्रामपेक्षा जास्त असावा. कपाशीचा वाण निवडताना कोरडवाहू किंवा बागायती लागवडीचा प्रकार व वाणांचे गुणधर्म यांचा विचार जरूर करावा. चला तर मग पाहूया काय आहेत योग्य वाणांचे गुणधर्म. निवडलेले वाण हे सर्व प्रकारच्या हवामानास व जमिनीस अनुकूल असावे. कापसाचे योग्य वाण निवडताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीटी वाण हे रस शोषक किडींना सहनशील असावं, जेणेकरून कीड व्यवस्थापनावरील खर्च कमी करता येईल. पाण्याचा ताण सहन करणारा वाण निवडावा. बोंडे चांगली फुटणारा व धाग्यांची प्रत चांगली असणारा वाण निवडावा, त्यामुळे कपाशीला चांगला भाव मिळू शकतो. सघन लागवडीसाठी आटोपशीर ठेवण, कमी उंची व फांद्यांची लांबी कमी असणारे तसेच फळफांद्यांची संख्या जास्त असणारे कापसाचे वाण निवडावे. निवडलेले वाण हे आपल्या भागामध्ये अधिक उत्पादन देणारा असावं. याशिवाय त्याच्या धाग्याचे गुणधर्म देखील सरस असावे. लवकर व एकाच वेळी परिपक्व होणारे वाण असावे. निवडलेले वाण हे वाऱ्यामुळे न पडणारे असावे. बोंडसड व बोंडगळ कमी प्रमाणात होणारे असे गुण असणारे वाण लागवडीसाठी योग्य असतात. शेवटपर्यंत पाने हिरवी राहिल्यास अन्न तयार करण्याचे काम अखेरपर्यंत चालते, त्यामुळे उशिरा लागणाऱ्या बोंडांचा आकार सुद्धा मोठा राहतो व बोंडे फुटण्याचे प्रमाण वाढते. वरील गुणधर्माप्रमाणे आपला मागील हंगामातील अनुभव तसेच आपण स्वतः इतर शेतकऱ्यांच्या शेतावरील पीक पाहून कपाशीच्या वाणाची योग्य निवड करावी. अधिक उत्पादन देणारे वाण बाजारात उपलब्ध असून त्यांचे त्या त्या वाणाच्या गुणधर्मानुसार योग्य नियोजन व व्यवस्थापन केल्यास निश्चितपणे चांगले उत्पादन मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल. काही महत्त्वाचे कपाशीचे वाण आपण उतरत्या क्रमाने 10 पासून 1 या क्रमांकापर्यंत पाहूया. तर 10व्या क्रमांकावर आहे प्रभात सीड्स supercot. supercot या वाणाचे वैशिष्ट्ये 150 ते 155 दिवसात तयार येणारे हे वाण असून मध्यम जमिनीत हे वाण चांगले येते. या वाणाचा कापूस हा लांब धाग्याचा आहे आणि हे वाण पांढरी माशी व तुडतुडे यासाठी सहनशील आहे व ह्या जातीचे बोंडे चांगले फुलत असल्यामुळे वेचायला देखील सोपा जाते. 9 नंबरला आहे नुजीवडी सीड्स आशा. आशा या वाणाची वैशिष्ट्ये हे वाण 170 ते 180 दिवसात येणारे असून हे वाण मध्यम ते भारी जमिनीसाठी शिफारशीत केलेले आहे. या वाणाची लागवड महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणावर केली जाते. वाणाचे झाड उंच व सरळ वाढणारे असल्यामुळे झाडामध्ये हवा खेळती राहते, त्यामुळे कितीही पाऊस झाला तरी या वाणात बोंडसड होत नाही. 8 नंबरचे वाण आहे rasi 779. rasi 779 या वाणाचे वैशिष्ट्ये म्हणजे हे वाण 160 ते 170 दिवसात येणारे असून हे वाण हलक्या ते मध्यम जमिनीत या वाणाची शिफारस केलेली आहे. या वाणाचे झाड पसरट असल्यामुळे फळफांद्यांची लांबी जास्त आहे. त्याचप्रमाणे या वाणात चेन बेरिंग जास्त आहे. रसशोषक किडींना हे वाण सहनशील आहे. बोंडांचा आकार मध्यम आहे व वेचायला हे वाण सोपे जाते. 7 नंबरला आहे अजित सीड्स. अजित 155. अजित 155 या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण 155 ते 165 दिवसात तयार होणारे असून हे वाण मध्यम ते भारी जमिनीत लागवडीसाठी योग्य आहे. ओलीत व पावसावर आधारित लागवडीसाठी हे वाण योग्य आहे. झाड हे उंच व डेरेदार वाढणारे आहे. फळफांद्यांचा आकार मोठा आहे. फरदसाठी हे वाण योग्य आहे. कापूस वेचायला सोपा व वजनदार आहे. रस शोषक किडींना व रोगांना सहनशील असे हे वाण आहे. लाल्या रोगास देखील हे वाण सहनशील आहे. 6 नंबर आहे महिपत महिको सीड्सचे धनदेव प्लस. धनदेव प्लस या वाणाचे वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहे. हे वाण 170 ते 180 दिवसात तयार होणारे असून हे वाण बागायती व कोरडवाहू लागवडीसाठी उत्तम आहे. या वाणाचा कापूस मोकळा फुटतो, त्यामुळे वेचणीला देखील सोपा जातो. रस शोषक किडीसाठी सहनशील हे वाण आहे, त्यामुळे फवारणीचा खर्च देखील वाचतो. तसेच या वाणाला भरपूर बोंडे लागत असल्यामुळे उत्पादन चांगले येते. झाड मजबूत व दणकट आहे. या वाणाला एक समान बोंडे लागतात. 5 नंबरला आहे US ॲग्रीसीड्सचे US 7067. US 7067 या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण 150 ते 160 दिवसात तयार होणारे असून हे वाण मध्यम ते भारी जमीन या वाणाच्या लागवडीसाठी योग्य आहे. कापूस वेचायला सोपा आहे. सर्व बोल एकाच वेळी फुटल्यामुळे सिंक्रोनस मॅच्युरिटी म्हणजे एकाच वेळी त्याची मॅच्युरिटी येते, म्हणून कापूस वजनदार देखील भरतो. रस शोषक किडींना देखील हा प्रतिकार वाण आहे. लवकर येणारे वाण असल्यामुळे दुबार पीक घेण्यासाठी देखील हे वाण महत्वाचे असते. 4 नंबरला आहे नाथ सीड्सचे संकेत. हे वाण 155 ते 165 दिवसात येणारे असून मध्यम ते भारी जमिनीत लागवडीसाठी योग्य आहे. ओलीत व पावसावर आधारित लागवडीसाठी हे अतिशय योग्य असे वाण आहे. हे झाड उंच वाढणारे आहे. फळफांद्यांचा आकार मोठा आहे. बोंडे ही मध्यम आकारांची असतात. 3 नंबरला व्हरायटी आहे रासी सीड्सची rasi 659. ही व्हरायटी 145 ते 160 दिवसात तयार होते. हलकी मध्यम ते भारी जमिनीत हे वाण चांगले येते. तसेच हे वाण बागायती आणि कोरडवाहूसाठी देखील अतिशय योग्य आहे. वजनदार व मोठ्या आकाराची बोंडे असणारे हे वाण आहे. एका बोंडांचे वजन हे 5 ते 5.5 ग्रॅम पर्यंत भरते. कापूस वेचायला सोपा असल्यामुळे मजूर देखील सहज उपलब्ध होत असतात. 2 नंबरला आहे तुलसी सीड्सची kabaddi. kabaddi या वाणाचे वैशिष्ट्य खालील प्रमाणे आहेत. हे वाण 160 ते 170 दिवसात तयार होणारे असून सर्व प्रकारच्या जमिनीत येणारे हे वाण आहे. हलकी मध्यम ते भारी जमिनीत हे वाण चांगले येते. बागायती व कोरडवाहू मध्ये देखील हे वाण अतिशय चांगले येते. झाड मजबूत व दणकट आहे. झाड हे उंच व डेरेदार आकाराचे आहे. रस शोषक किडींना मध्यम प्रतिकारक आहे. कापूस वेचायला सोपा जातो. जास्त उत्पादन देणारे हे वाण आहे. कमी अंतरावर लागवडीसाठी हे वाण योग्य आहे. म्हणजेच 3 बाय 1 फूट सेंटीमीटर साठी हे वाण अतिशय योग्य आहे. त्यानंतर 1 नंबरला आहे आपल्या आजचं विनर महिको सीड्सचे बाउन्सर. बाउन्सर या वाणाचे वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहे. हे वाण 150 ते 160 दिवसात तयार होणारे असून सर्व प्रकारच्या जमिनीत येणारे हे वाण आहे. हलकी मध्यम ते भारी जमिनीत येणारे हे वाण अतिशय चांगले येते. बागायती व कोरडवाहू मध्ये देखील हे वाण अतिशय चांगले येते. हे झाड मजबूत व दणकट आहे. झाड हे उंच डेरेदार आकाराचे आहे. कापूस वेचणीस सोपा आहे. जास्त उत्पादन देणारे हे वाण आहे. बोंडाचे सरासरी वजन हे 6 ग्रॅम आहे. धन्यवाद.